उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव बदलून आता धाराशिव झालेले आहे. ह्या धाराशिव जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धाराशिव जिल्ह्यातील 7 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. नळदुर्ग किल्ला, नळदुर्ग, तालुका तुळजापूर. रणमंडळ किल्ला, नळदुर्ग, तालुका तुळजापूर. देशमुख गडी, काटी, तालुका तुळजापूर. आळणी गडी, आळणी, तालुका धाराशिव. गड देवदरी गडी, गड देवदरी, तालुका धाराशिवपासून 8 किलोमीटर. खडांगळे गडी, मात्रेवाडी, तालुका भूम. परांडा भुईकोट किल्ला, तालुका परांडा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.